रामभाऊंच्या या पतंग उत्सव समारंभासाठी उपस्थित असलेले आपले लाडके खासदार माननीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, दरवर्षी या महोत्सवाला उपस्थित अस राहणारे पत्रकार शरदजी पाटील, कारण प्रत्येक वर्षी ते माझ्या जोडीला असतात, आपल्या नगरपालिकेचे सी ओ पष्टे साहेब, मनीषजी देहरकर, रोहन पाटील, भाई वाडेकर, नगरसेविका सुचिता पाटील, कुणाल सालवीजी आणि या आयोजन समितीचे सगळे सदस्य, राम भाऊ आणि सर्व समोर बसलेल्या त्यांच्या बचत गट, महिला मंडळाच्या कार्यकर्त्या, बंधू आणि भगिनी, सालाबादप्रमाणे मी या महोत्सवाला येतोय. पतंग महोत्सव आपल्या भागामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये हा एक महोत्सव खेळ लोप पावत चाललेला आहे, परंतु पतंग महोत्सवासारख्या उत्सवाला रामभाऊ सारखे कार्यकर्ते आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते या तरुणांना या संक्रांतीच्या दिवशी या वर्षाच्या पहिल्या सणाला एक संधी प्राप्त करून देतात आणि या नगरीच्या, या शहराच्या कार्यकर्त्यांना, मुलांना एक प्रकारचं प्रोत्साहन देण्यासाठी पतंग महोत्सव आयोजित करतात. त्याच्यामध्ये त्यांची मेहनत आहे आणि तरुणाबरोबर काम करायची, तरुणांना या खेळामध्ये आणि खेळातून समाजसेवेची आवड लावण्यासाठी त्यांनी हा महोत्सव अतिशय रेग्युलर आणि अगदी निष्ठेने हा खेळ कसा पुढे येईल, याच्यामध्ये लोक कसे सहभागी होतील, तरुण कसे होतील. आणि रामभाऊचा पतंग उत्सव म्हटला की रामभाऊच्या घरी सुद्धा ही मुलं येतात आणि आम्हाला पतंग पाहिजे, आम्हाला पतंग पाहिजे अशा प्रकारचा आग्रह करतात आणि ते अगदी हौशीने मनापासून या पतंग उत्सवामध्ये सहभागी होतात. अशा प्रकारचा पतंग उत्सव हा वर्षाच्या पहिल्या सणामध्ये आपण साजरा करतो. आपल्याकडे थोडं त्याचं प्रस्थ कमी आहे, परंतु कर्नाटक, गुजरात सारख्या राज्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो. याच्यामध्ये हिंदू सणामध्ये हा महत्त्वाचा सण आहे संक्रांतीचा आणि पूर्वापार चालत आलेला पतंग महोत्सव की पतंग आकाशात उडवणं हा संकल्पना आपल्या एकंदर समाजामध्ये रूढ झालेला आहे आणि हीच परंपरा पुढे चालून ठेवण्यासाठी मी पुन्हा एकदा रामभाऊला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवायच्या आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते, प्रदेश कार्यकारी सदस्य आदरणीय सीईओ वाडा यांचं स्वागत आपण मायेची शाल आणि पुष्प देऊन करत आहोत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साहेबांसाठी की वेळात वेळ काढून आपण इथे उपस्थित आहात. आमच्या सर्व आपल्या मॅमचं स्वागत इथे करत आहोत. खरंच हा आनंदाचा क्षण आहे हा महोत्सव. सर, यानंतर आपण
सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश थोरात यांनी व्यासपीठावर यायचे.
एनर्जी ड्रिंक आपण एनर्जी ड्रिंक देत आहोत.
प्रसिद्ध उद्योजक ऋषिकेश थोरात.
सर्व मान्यवरांच्या हस्ते आपण या बालगोपाळांना, ज्यांनी या पतंग महोत्सवाचा आनंद द्विगुणित केला, अशा सर्व बालमहोत्सवांना सर्व आपल्या रामभाऊंच्या आणि त्यांच्या मित्रमंडळ युवा शक्ती मित्रमंडळातर्फे छोटंसं बक्षीस रूपी आपण देत आहोत. सर्व स्पर्धकांना इथे सहभागी त्यांना एनर्जी ड्रिंक आणि बिस्किट असतील, वह्या असतील, हे सर्व आपण देत आहोत. विद्यार्थ्यांना थांबा थोडं, एकेकाने या स्टेजवर, एकेकाने या. टेबलापासून थोडं लांब राहा. प्रत्येकाला हे एनर्जी ड्रिंक, वह्या सर्व देण्यात येईल.
हॅलो.
लाईन मध्ये यायचं सर्वांनी, लाईन मध्ये. साहेबांच्या हस्ते आपण या विद्यार्थ्यांना एनर्जी ड्रिंक आणि त्याचबरोबर वही पण देत आहोत.
हॅलो, घाई करू नका बालगोपालांनी, घाई करू नका. प्रत्येकाला इथे आपण वही आणि एनर्जी ड्रिंक जे आहे ते देणार आहोत. बिस्किटचे पाकिट सुद्धा इथे आहे, ते पण द्यायचे. स्टेजकडे लगेच द्या कृपया. बिस्किटचे पाकिट जे असतील ते द्या. आपल्या मान्यवरांच्या हस्ते आपण विद्यार्थ्यांना पाण्याची बॉटल आणि एक एनर्जी ड्रिंक, त्याचबरोबर एक शालेय उपयोगी असं वहीचं वाटप सुद्धा आपण इथे करत आहोत. विद्यार्थ्यांना नक्कीच याचा आपल्या शालेय जीवनात उपयोग होणार आहे. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम, हा महोत्सव आपण इथे गेल्या सहा वर्षापासून नित्यनियमाने करत आहोत. आपल्या सर्वांच्या शुभ आशीर्वादाने आणि शुभेच्छांनी हा महोत्सव रंगतो आहे आणि याला एक मूर्त स्वरूप येत आहे. या ठिकाणी शिक्षक संचालित शिक्षण संस्थेचे सरचिटणीस माननीय श्री विशालजी कुलकर्णी सर, त्याचबरोबर कार्यकारी सदस्य माननीय श्री महेश वाळुंजकर सर यांचं आगमन झालंय. मी त्यांना विनंती करेन कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. माननीय श्री विशालजी कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे माननीय श्री महेश वाळुंजकर सर, मी यांना विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावर या. मी विनंती करेन महेश भाऊंना सुद्धा व्यासपीठावर यावं. आता.